मोर्लेमध्ये ती घटना घडली आणि घटना घडल्यानंतर हत्ती पकड मोहिमेचा आदेश झाला. तो आदेश अद्यापपर्यंत कुणालाच माहीत नव्हता की आदेश कोण देऊ शकतं, अशा प्रकारच्या सूचना कोण देऊ शकतं हे माहीत नव्हतं. पण ही सगळी प्रक्रिया, ह्या प्रक्रियेनंतर, आंदोलनानंतर, उपोषणानंतर तो आदेश पण झाला आणि त्या आदेशाला जवळजवळ आज सत्तर दिवस सत्तर दिवस होत आले, सत्तर ते बहात्तर दिवस. अजून तुमचे फक्त शिल्लक राहिले ते फक्त चौदा ते पंधरा दिवस. या पंधरा दिवसामध्ये तुम्ही हत्ती पकड मोहीम निदान राबवणार आहात की नाही याचा खुलासा होणं गरजेचं आहे. आणि दरम्यानच्या काळामध्ये आम्ही हत्ती अभ्यास दौऱ्यासाठी बेंगलोरमध्ये हसन या गावी गेलो होतो. त्या दरम्यान अनेक उपाययोजना आम्ही ज्या त्या ठिकाणी बघितलेल्या होत्या त्या अनेक उपाययोजना आम्ही तुमच्याकडे मांडलेल्या होत्या की या या पद्धतीने आपण केल्यात. लोकांना अलर्ट करण्यासाठीचा विषय म्हणजे हत्ती त्या ठिकाणी आला. आमचा मेन विषय काय आहे या ठिकाणी हत्ती पकड मोहीम राबवणं, त्या दिलेल्या आदेशाचं काय झालं याचं उत्तर फक्त पाहिजे. त्या त्यांनी वाचून दाखवलेल्या त्या गावामध्ये राबवल्या जातात, त्याबद्दल काय दुमत नाही. परंतु महत्त्वाचा जो विषय आहे हत्ती पकड मोहीम, हत्ती पकड मोहिमेच्या आदेशाचं काय झालं तेवढं सांगा. हँगिंग सोलर फेन्सिंग जर अशी घातली आणि या बाजूने हत्ती जातोय त्या गावामध्ये, त्याचा उपयोग काय आहे सांगा.
नाही प्रवीण भाई, मी काय म्हणतोय, एक एक मिनिट साहेब, साहेब मी काय म्हणतो, नाही ना, जरा जरा एक मिनिट साहेब,
नाही नाही, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मी सांगतो, माझा पूर्ण जाऊ दे ना, सांगतोय ना मी.
नाही नाही, ह्याचा अर्थ काय ना प्रवीणजी, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे.
जरा.
जरा बसा. नाही पण भरतजी काय बोला माहिती कळला माका.
हो धुरी साहेब, धुरी साहेब, धुरी साहेब ऐका तरी, आम्ही शेतकरी असो, शेतकरी म्हणून बोलतो.
हा हा
हँगिंग सोलर जेव्हा घातलं नाही आमच्याकडे बांबर्डेमध्ये, हँगिंग सोलरचो इफेक्ट चांगलो होतो, पण त्याच्यानंतर जो मेंटेनन्स जाऊंक नाही म्हणून तर पडान रावलेला.
हा हा
मेंटेनन्स जर यांनी केलेलं नाही तर हँगिंग सोलर सारख्या चांगला कायच नव्हता, चांगला होता, इफेक्ट चांगला होता. मी प्रामाणिकपणे सांगतो,
चांगलं आहे,
गवी रेडे पण येत नव्हते,
हँगिंग सोलरमुळे गवारडे पण येऊचे बंद झाले.
येत नव्हते.
फक्त त्यांनी कनेक्टिव्हिटी जी असा गावातली ती त्यांनी करू गई होती, ती करूक नाही ना त्यांनी.
आणि आम्ही काय सांगतो,
आम्ही काय म्हणताय, उपाययोजना हे बघा सांगतो, उपाययोजना
उपा उपाययोजनेला कोणाचा विरोध नाहीये, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये जे ड्रॉबॅक राहिलेले आहेत त्याचा तुम्ही अभ्यास करा, तातडीनं अभ्यास करा. काय होतंय माहितीये, काल हत्ती गावामध्ये आला म्हणून मोरल्यातली घटना घडली. त्याचवेळी मॅन पॉवर जर असली असती तर गावामध्ये हत्ती आले नसते, बरोबर की नाही? आता ह्याने
पाठवलाय ते सांगा. तुमच्याकडून हत्ती पकड मोहीम होत नसेल तर तसं आम्हाला पत्र द्या, आमच्याकडून हत्ती पकड मोहीम होणार नाही म्हणून. एक गोष्ट झाली. दुसरं, तुम्ही कुठल्या वनमंत्र्यांबरोबर बोलायचं असेल, पालकमंत्र्यांबरोबर बोलायचं असेल, आमदारांसोबत बोलायचं असेल, ते तुम्ही केव्हा बोलणार आहात, केव्हा मीटिंग होणार आहे किंवा काय होणार आहे याचा सुद्धा खुलासा करा. या सगळ्या गोष्टीवर चर्चा होते. या गोष्टी सुद्धा तेवढ्याच ज्या ज्या शेतकऱ्यांनी मांडलेल्या आहेत त्या सुद्धा तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत आणि त्यांची खंत आहे ती त्या सगळ्या गोष्टी तुम्ही केल्याच आहेत म्हणून. आता ते मगाशी म्हटलं म्हणाले तसे पोलीस पाटलांचा दाखलाच दाखल्याची गरजच नाही, तर तुम्ही त्या सुधारित जे तुमचे फॉर्म आहेत ते त्यांना द्या ना,
फॉर्मॅट बदला तुम्ही.
फॉर्मॅट द्या ना, नवीन फॉर्मॅट द्या ना त्यांना. संपला विषय ना.
प्रवीण, हे ए प्रवीण, प्रवीण, ए प्रवीण, मी सांगतो साहेब लोकांक तुम्ही ओगी भेटीत धरू नको.
वनतारा अजून काय ऑप्शन आहे का? अजून एक बरेच खाशा हा
हे काय करतात शासन
तुमचे पाहुणे आहात काय हे?
ऐका ना पूर्ण त्यांचं ऐका ना, ऐका ना.
माझे पाहुणे न शासन शासनचे मंत्री लोक हेंका नंतर गोपनीय फोन करतात, त्याच्यामुळे हे असे वागतात.
बरोबर आहे, शंभर टक्के बरोबर आहे.
न मग तुम्ही सांगा तसं, तुम्ही सांगा तसं की आता
हा सांगू
आता तुम्हाला
मोहीम असं आहे.
शकतच नाही, ते
आणि एक सर
अहो पण सांगा ना, तिका नोकरी घालवची आपली.
नोकरीचे बंधन करायला लागतं, नोकरीचे बंधन करायला लागतं.
हवा तर हो हो प्रस्ताव किती वेळ पेंडिंग मंत्रालयात अजून दिलेले
मग सर करा ते जरा थांबा सर,
शेवटी
प्रस्ताव
मग असं करा, तुम्ही सांगा आमच्याकडून मोहीम राबवली जाणार नाही.
क्लिअर सांगा, मी किती बोलते तो प्रस्ताव बोलता.
जरा एक मिनिट फक्त सर, मोहीम राबवली जाणार नाही, तुमच्या जबाबदारीवर तुम्ही हत्ती घालवा असं सांगा शेतकऱ्यांना. काय होईल माहिती आहे, शेतकरी जो तळमळीनं करतो ना त्याला ते तुमच्या हत्ती मार उसपतो ना तेव्हा त्याचा किती कळकळ लागतो ते त्यांना माहित आहे. हा
आता
तुम्ही भले काही होऊ दे,
पर्याय नाही तुमच्याजवळ आणखी, तुम्ही घालवा म्हणून सांगा, तसे ते तुम्ही घालवा, तुम्हाला तुमचा कर्मचारी मात्र नको,
मगास काशे मगासपासून
भले काही होऊ दे, तुम्ही तुमच्याकडे तुम्ही जो विषय आहे तो स्पष्ट या ठिकाणी या मीटिंग मध्ये सांगा.
काही झालं तरी चालेल आम्हाला.
तुम्ही तुम्हाला जर त्यांचं म्हणणं आता देसाईंचं म्हणणं जसं आहे, तुम्हाला मंत्री महोदयाने हत्ती पकड मोहीम राबवू नका म्हणून सांगितलं असेल, अजून कोणाचा आदेश असेल हत्ती पकड मोहीम या ठिकाणी राबवू नका म्हणून, तर तसं सांगा. आम्ही या ठिकाणी
नाही, कुठे कोणी तसे सांगितले तुम्ही राहू नका म्हणून हाती ते
उपाययोजना करायची ना, मग दृष्टिकोन काय दिसता की तुम्ही तुमच्या फायद्यासाठी ते गोष्ट करता. भविष्य इथं बैठकीमध्ये फायनल झालेलो असतो. आता मुद्दो येलो की हत्ती हटावाच्या मूळ पॉईंटवर जो इलेलो असा लक्षात घ्या, तो तो तुम्ही सांगा ना स्पष्टपणे की आम्ही ह्या सरकारपर्यंत पोहोचवला किंवा तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ह्या पोहोचवला म्हणून, बरोबर. मग आम्ही सरकारशी भांडू ना, आमचे पण प्रतिनिधी आहात सरकारमध्ये ना, मंत्री महोदय असा, वनमंत्री असा, आमदार असं, खासदार असं, तुम्ही क्लिअर कट सांगा ना. ह्याच्यामध्ये काय होतं साहेब, आपाप दादा आबा इथं काय होतं साहेब, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी असत, म्हणजे आपापसामध्ये ह्या ठिकाणी वाद होतो.
हो, मग तुम्ही तुमची बाजू चेक केली ना.
आमका ते वाद नको असं, एका पॉईंटमुळे नको असं, हजार विषय आमच्याकडे असत, त्यामुळे तुम्ही सांगा आलं लक्षात, मग काय तर आम्ही ठरवतो ना.
ते आता कसे उपाययोजना सोडून पहिल्यांदा आता फक्त हत्तीपालन मोहीमबद्दल विचारणा करायची, ठीक आहे.
ओके हा.
आता मी स्पष्ट सांगितलं आम्ही काय काय आमच्याकडून काय प्रयत्न झाला स्पष्टपणे स्पष्टपणे मी सांगितलं होतं. आता काय शेवटी मंत्री महोदयांना भेट देऊन त्यांना पूर्ण फैसला देऊन त्यांच्यासोबत बसतो, उद्या मी जातो. म्हणून मध्ये एक दोन माणूस पण आला ना सोबत चालेल, काय अडचण नाही.
साहेब कुठल्या मंत्रालयात होते?
साहेब ऐका, दोन माणसाची गरज नाही, सगळ्या मंत्री महोदयांना सगळा विषय माहिती, त्यांची पण जबाबदारी आहे. आमचे जे आम्ही जे निवडून दिलेले आमचे प्रतिनिधी आहे, लोकप्रतिनिधी, त्यांची तेवढीच जबाबदारी आहे. जर आपला शेतकरी इथल्या माणसांना जर त्रास होत असेल तर त्यांची पण तेवढीच जबाबदारी असते की आम्ही एवढं रोज रोज भांडण्यापेक्षा त्यांची पण जबाबदारी आहे की तो विषय क्लिअर व्हायला पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही काय झालं काय म्हणून नाही विचारलं, कारण तुम्ही वेगवेगळ्या ट्रॅकने सगळे प्रयत्न करत होता, आम्हाला पण माहित होतं.
हम्म.
पण तुम्हाला विचारलं का आज तुमचा मी तुम्हाला तीन प्रश्न विचारले, एकाही प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडे नाही आहे.
हम्म.
वनताराने दिलेला अहवाल, त्या अहवालाचं काय झालं, तुम्ही कोणाकडे पाठवला मला सांगा, ते तुम्ही देऊ शकलं नाही.
तुम्ही वन विभागाकडून तुमच्या डिपार्टमेंट टू डिपार्टमेंट सगळ्या गोष्टी होत असेल कर्नाटक आणि महाराष्ट्र दोन्ही गव्हर्नमेंटकडे, त्याचं काही नाही आहे. म्हणजे नक्की तुम्ही उद्या जाऊन वनमंत्र्यांकडे मांडणार काय आहात ते मग आम्हाला समजलं पाहिजे ना. तुम्ही बैठक घेणार नाही, हा विषय आहे.
नाही नाही ठीक आहे. हां,
तुम्ही दोन ट्रॅक आहेत, तिसरा ट्रॅक तुम्ही शोधलाय का? समजा वनताराने ऍक्सेप्ट नाही केलं, मंत्री महोदयाने सांगूनही कर्नाटकाने ऍक्सेप्ट नाही केलं, तर तिसरा तुमच्याकडे पर्याय काय आहे तो सांगा ना.
बघा आता आम्ही चर्चा केल्यानंतर तसं मी तुम्ही आता बोला.
नाही नाही, मी सांगतो, मी काय म्हणतो साहेब, हे बघा, ऍज अ ऑफिसर म्हणून तुमच्याकडे एकाच ट्रॅकने जाऊन चालत नाही.
नाही नाही ऐकून नाही, आता तुम्ही ऐकून घ्या ना, ऐकून घ्या, दोन मिनिट ऐकून घ्या ना.
आम्हाला आता वीजगरला जायचं असेल, बेडशीला झाड पडलं, आम्ही कॅनल मार्गे सुद्धा जाऊ शकतो, खांद्याळे मार्गे जाऊ शकतो, असे वेगवेगळे ट्रॅक आहेत. आपल्याला ध्येय जर साध्य करायचं असेल तर आपण पर्याय शोधला पाहिजे आणि त्या दृष्टीने तुमचे प्रयत्न आहेत का? तुम्ही फक्त डिपार्टमेंटचं नाव सांगून, मंत्र्यांचं नाव सांगून नाही होणार आहे. तुम्ही ते शोधलं पाहिजे ना.
बघा ऐकू ऐकून घ्या ना एक मिनिट.
तुम्ही हा संशोधनाचा विषय आहे.
ठीक आहे, तुम्ही सांगितलं.